पण एक मी तुम्हाला सांगते, आम्ही जरी विरोधक असलो त्यांची, तरी आम्ही महाराष्ट्रावर प्रेम करणारी लोक, या काळ्या मातीशी इमान राखणारी लोक. विरोधकाच्या रोज या विकेट पडतायत म्हणून आम्हाला आनंद होत नाही, कारण का आमच्या राज्याचं नुकसान होतं. आज महाराष्ट्राची काय परिस्थिती आहे, आर्थिक पण आणि सामाजिक पण. आर्थिक परिस्थिती इतकी नाजूक आहे आणि मी म्हणत नाही, सरकारचा डेटा सांगतोय मी, डेटा ड्रिव्हन बोलतो. आज महाराष्ट्र सरकारकडे पैसे नाहीत. अहो दुर्दैव बघा या सरकारचं, त्या कॉन्ट्रॅक्टरनी आत्महत्या केली, 35 वर्षाचा मुलगा हो, काय त्या कुटुंबावर झालं, अरे आमचा काय संबंधच नाही असं कसं म्हणू शकते सरकार? किती असंवेदनशील. शेतकऱ्यांच्या आत्महत्या, शिक्षकांच्या आत्महत्या, कॉन्ट्रॅक्टरांच्या आत्महत्या, म्हणजे कशासाठी थांबलंय हे सरकार? काय बघायचं आहे की यांना समाधान आणि आनंद मिळेल, मला सांगा.